नमस्कार. केसांना तेल लावावं की नाही लावावं यावरचं आजचं सेशन आहे तुमच्यासाठी. एक सिंपल गोष्ट, बऱ्याच महिलांना हेच माहिती नाही आहे की केसांना तेल लावावं की नाही, कोणतं लावावं हा विषय तर खूप लांब आहे, पण असेही काही केस असतात ज्यांनी त्यांच्या केसांना तेल न लावणं जास्त त्यांच्यासाठी फायद्याचं असते. तर चला आज बघूया की केसांना तेल लावावं की नाही लावावं. जर तुमचे केस धुतल्यानंतर तीन ते चार दिवसांमध्ये त्या केसांना ऑइल सुटत असेल तर तुमचे केस सामान्य आहे, पण आज केस धुतले आणि उद्या लगेच तुमच्या केसांना तेल सुटत असेल तर तुमचे केस हे ऑलरेडी ऑइली आहे आणि अशा लोकांनी केसांना तेल लावू नये. ज्यांचे केस खूप ड्राय आहे त्यांनी केसांना तेल लावावं. सर्वात आधी तर आपण हा अभ्यास करूया की तेल कोणतं चांगलं आहे. सगळ्या केसांसाठी, सर्व प्रकारच्या केसांसाठी तीन ते चार प्रकारचे तेल सांगते. सर्वात चांगलं तेल खोबरेल तेल, पॅराशूटचं अतिशय उत्तम आहे, तुम्ही ते केसांना लावू शकतात. परंतु तेल लावण्याआधी ते तेल थोडंसं गॅसवर गरम करायचं, एक मोठा कापसाचा बॉल बनवायचा आणि तो कापसाचा बॉल त्या तेलामध्ये डॅप करायचा आणि मग तो तुमच्या केसांच्या मुळामुळांना डॅप करून लावायचा. हलक्या हाताने दोन मिनटं मसाज करायची, खूप घासून नाही, अगदी हलक्या हाताने मसाज करायची आणि केस तसेच राहू द्यायचे रात्रभर. ही झाली केसांना तेल लावण्याची योग्य पद्धत. दुसरं आहे बदाम तेल. तुम्ही बदाम तेल तुमच्या केसांना लावू शकता, ते देखील खूप चांगलं आहे. याचबरोबर तुम्ही पॅराशूट तेलामध्ये दोन ते थेंब तीन थेंब कस्टर्ड ऑइल म्हणजे एरंडीचं तेल टाकायचं आणि मग ते केसांना लावलं तर तुमच्या केसांना खूप चांगली वाढ होते आणि केस गळणं कंट्रोलमध्ये होते. तर ज्यांचे केस खूप ऑइली आहे अशांनी केसांना नेमकं काय लावायला हवं, त्यांनी केसांच्या मुळांना तेल न लावता फक्त केसांना काही सिरम लावले तर त्यांचे केस हे चमकदार राहतील आणि केस बिलकुल गळणार नाही. केसांना तेल लावणं ही प्रक्रिया नेमकी का आहे आणि ती कोणी नाही लावावी? सर्वात पहिलं मस्तक शांत राहते, <laughs> डोकं शांत राहतं, डोकं दुखत नाही. दुसरी चांगली गोष्ट, केस वाढीचं प्रमाण चांगल्यापैकी वाढते. महाभृंगराज हे तेलसुद्धा अगदी औषधी गुणयुक्त आहे, पण महाभृंगराज हे तेल डायरेक्ट अप्लाय करायचं नसतं. महाभृंगराज तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये पॅराशूट तेल मिक्स करायचं समप्रमाणामध्ये. जर एक चमचा महाभृंगराज तेल घेतलं तर एक चमचा पॅराशूट तेल, असं प्रमाण असायला हवं आणि मग ते मिक्स करून केसांना लावायचं. डायरेक्ट महाभृंगराज केसांना लावलं तर केस जाम चांगल्याने गळत असतात, म्हणून महाभृंगराज तेल केसांसाठी उत्तम आहे, पण त्याच्या पद्धती ओळखून घ्या. याचबरोबर लस्टर ऑइलचं सुद्धा हेअर ऑइल खूप छान आहे आणि ते देखील खूप स्वस्त आहे. ते पण एक औषधी मुळांपासून बनलेलं असते, ज्या मुळा तुमच्या केसांच्या वाढीला मदत करतात आणि केसांच्या मुळांमध्ये काही फंगल झालेलं असेल तर त्यालासुद्धा दूर करतात. खूप महिला केसांना ऑइली केस असले तरीसुद्धा केसांना तेल लावतच राहतात लावतच राहतात आणि मग त्यांचा हेअरफॉल खूप जास्त होतो. म्हणून ज्यांचे केस ऑइली आहे त्यांनी ओळखून घ्या की आज केस धुतले आणि उद्या सकाळशी जर केसांना ऑइल सुटलंय तर आपल्या केसांना किंवा केसांच्या मुळांना ऑइलची गरज नाही आहे. मग अशा वेळेस काय होतं, केसांची मुळं ऑइली आहे, वरतून आपण पुन्हा केसांना तेलांवर तेल थोपत आहे आणि मग याच्यामुळे काय होतं, आपल्या केसांमध्ये मुळांजवळ कोंडा होतो किंवा फंगल इन्फेक्शन होते किंवा काहीतरी ॲलर्जी होते, जी खूप महिलांना कळतही नाही की आपल्याला काय झालंय आणि मग केस गळायला लागतात. म्हणून केसांना तेल विचार करून लावा आणि जर तुमचे केस खूपच जास्त ड्राय असतील, कुरळे असतील तरच तुम्ही तुमच्या केसांना नेहमी ऑइलिंग करत चला. केसांना कोरफड लावणं हे अतिशय गरजेचं आहे आणि चांगलं आहे, पण केसांना कोरफड लावण्याची पद्धत खूप महिलांना माहिती नाही आहे. ज्या महिलेला केसांना तेल लावायला आवडत नाही, ज्यांना रोज ऑफिसला जावं लागतं, बाहेर जावं लागतं, ज्यांना हेअर मोकळे सोडावे लागतात, अशांना तेल लावणं हे आवडत नाही. पण तेल न लावल्यामुळे त्यांच्या केसांची बँड वाजते असं त्यांना वाटत असते, जे की खरं नाही आहे. केसांना पोषण देणं गरजेचं आहे, ना की फक्त तेल देणं गरजेचं आहे. तर केसांना पोषण हे कोरफडमधून मिळते. कोरफड लावण्याची सोपी आणि एकदम चांगली पद्धत सांगते, जी आज सगळ्यांना आवडेल. कोरफड घ्यायचं, कोरफडमधला गर काढून घ्यायचा, तो मिक्सरमध्ये टाकायचा, तो बारीक वाटायचा, त्या कोरफडीचा गर मग्यात घ्यायचा, त्या मगमध्ये शॅम्पू टाकायचा, थोडं पाणी टाकायचं, फेस करायचं, त्याने केस धुवायचे. तो केसांना चांगला दोन तीन मिनटं तसंच राहू द्यायचं शॅम्पू आणि ते कोरफड, आणि केस धुवायचे. तुमचे केस इतके छान सिल्की होतील, सरळ होतील आणि ते स्मूथ होतील आणि केसांना चमक येईल, ती वेगळ्या प्रकारची राहील. म्हणून जर का तुम्हाला तुमच्या केसांना ऑइलिंग करायचं नाही आहे तर तुम्ही कोरफडीचा हा प्रयोग करून बघा. कोरफड हे बाजारातलं विकत न घेता शक्य होईल तितक्यापर्यंत तुम्ही ते झाडाचं ओरिजिनल कोरफडच घेण्याचा प्रयत्न करा. याचबरोबर केसांना दही आणि ग्लिसरीन एकत्र करायचं आणि ते केसांना लावायचं, त्याच्यामुळे तुमच्या केसांची वाढ होते, केसांना चमक येते, केस स्मूथ सिल्की बनतात. तर सोप्या सोप्या गोष्टी आहे. केसांसाठी आवळा खाणं हे खूप गरजेचं आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण बऱ्याच जणींना आवळा कसा खावा हेच कळत नाही. मॅडम आम्ही आवळा खाल्ला की आमचं तोंड खूप तुरट होते, दात आंबतात. अशा महिलांना मी एकदम सोपा मार्ग सांगेल. दीडशे रुपयामध्ये आवळा पावडर मिळते. आवळा पावडर घ्यायची, गा काचेच्या ग्लासात तो एक चमचा आवळा पावडर टाकायचा, वरतून त्यामध्ये तुम्ही कोमट पाणी टाकायचं आणि ते तुम्ही पिऊन घ्यायचं. केव्हाही प्या दिवसातून, असं काही नाही आहे सकाळीच प्या की दुपारीच प्या की संध्या, तुम्हाला जेव्हा आठवण येईल तेव्हा तुम्ही ते पीत चला. त्यामुळे तुमच्या केसांची लांबी वाढेल, केस दाट होतील आणि केस अजिबात गळणार नाही. अशाच आणखी सेशनसाठी आम्हाला फॉलो नक्की करा. रोज दुपारी तीन वाजता ना मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्याही चेहऱ्यावर वांगाचे डाग, पिंपल्सचे डाग किंवा टॅनिंगचे डाग असतील तर आपण कोणते सोपे प्रोडक्ट वापरू शकतो आहे आणि घरगुती इलाज काय करू शकतो आहे. तुम्हालाही माझं दुपारी तीन वाजेचं सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचं दुपारचं तीन वाजेचं फ्री सेशन नक्की अटेंड करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स. दोन दिवसांचा हा कोर्स असणार आहे. ह्या कोर्समध्ये मी महिलांना संपूर्ण त्यांची पर्सनॅलिटीबद्दल माहिती देईल. ड्रेस कसे वापरावे, ड्रेस परफेक्ट दिसण्यासाठी आपण ड्रेस खाली काय यूज करावं, पर्सनॅलिटी कशी मेंटेन करावी, आपल्या स्किन रिलेटेड, हेअर रिलेटेड सगळ्याच गोष्टी, पर्सनॅलिटीच्या अगदी छोट्या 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 टिप्स, केस मेंटेन कसे करायचे, चेहरा मेंटेन कसा करायचा आहे, पर्सनॅलिटी परफेक्ट दिसण्यासाठी ड्रेसचे प्रकार नेमके आपण आपल्याला कोणते निवडावे, जर आपण जाड असू तर कोणते ड्रेस वापरावे, बारीक असणार तर कोणते ड्रेस वापरावे, उंच असणार तर कुठले ड्रेस आणि आपली हाईट कमी असेल तर कोणते ड्रेस, या सगळ्यांबद्दलची माहिती फक्त नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. दोन दिवसाचं लाईव्ह सेशन असणार आहे आणि त्याचं रेकॉर्डेड पण मिळणार आहे. आणखीन माहितीसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.